चांगला मुलगा परीक्षेत पास होतो या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. बघा, या वाक्यामध्ये चांगला हे विशेषण आहे, ठीक, आणि चांगला हे विशेषण आहे हे मुळात गुणविशेषण आहे. ठीक आहे, विशेषणाचे जे मुख्य प्रकार आहेत गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण, त्यामधलं हे गुणविशेषण आहे. पण पर्याय जर बघितले तुम्ही तर तुम्हाला गुणविशेषण हा पर्याय कुठेही दिसत नाही. अधिविशेषण, विधिविशेषण, सार्वनामिक विशेषण, उत्तर विशेषण, बरोबर आहे. तर याचं उत्तर येणार अधिविशेषण, कारण हे विशेषाच्या आधी आलेलं आहे. जर विशेषण विशेषाच्या आधी येत असेल तर त्याला अधिविशेषण म्हणतात, आणि जर विशेषण विशेषाच्या म्हणजेच नामाच्या नंतर येत असेल तर त्याला विधिविशेषण किंवा उत्तर विशेषण म्हणतात. आणि सार्वनामिक विशेषण हे सर्वनामापासून बनलेले असतात, आणि म्हणून चांगला मुलगा इथे आपल्याला उत्तर द्यावं लागेल अधिविशेषण. Okay, yes.